Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्रदालन म्हणजेच महांकाली कलेक्शन आणि महांकाली कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे दसरा दिवाळी महोत्सव. यामध्ये तुम्ही जिंकू शकता रोज एक वॉशिंग मशीन. प्रत्येक 1000 रुपयांच्या खरेदीवर मिळणार आहे तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आणि 3000 रुपयांच्या खरेदीवर मिळवा आकर्षक अशी भेटवस्तू. ही ऑफर 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच आहे बरं का. तुम्हाला इथे मिळणार आहे भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट. तेव्हा ही दिवाळी सेलिब्रेशन करा फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन सोबतच.
कवठेमहांकाळच्या नव्या नगराध्यक्षा सौ.शीतल पाटील यांच्यासमोर विकास कामांची आव्हाने. कवठेमहांकाळ शहराच्या नव्या नगराध्यक्षा सौ.शीतल अजय पाटील यांच्यासमोर अनेक आव्हाने उभी असून शहरातील नागरिकांच्या अनेक समस्या सोडविणे तसेच पारदर्शी कारभार करून शहराचा कायापालट करण्यासाठी नूतन नगराध्यक्षा सौ.शीतल पाटील यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. माजी खासदार sanjaykaka patil व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी दिलेली नगराध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळणे महत्त्वाचे ठरणार आहे. कवठेमहांकाळ शहर दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. शहरामध्ये अथवा शहरालगत नवे औद्योगिक व्यवसाय नसल्याने कवठेमहांकाळ शहराची प्रगती थांबलेली आहे. कवठेमहांकाळ शहरातील अतिक्रमणे हटविणे, शहरातील वाडी वस्तीवर विकास कामे झालेली नाहीत ती पूर्ण करणे, शहरातील अनेक भागात पथदिवे लावलेले नाहीत त्या ठिकाणी नागरिकांना पथदिवे लावून सुविधा पुरविणे, शहरातील अनेक भागात रस्ते, गटारी या सुविधा वर्षानुवर्षे देण्यात आलेल्या नाहीत त्यासाठी प्रयत्न करून विकास निधी मंजूर करून रस्ते तसेच गटारींची सुविधा पुरवून नागरिकांची सोय करणे, शहरातील अनेक भागात नागरिक लाखो रुपये घरपट्टी व पाणीपट्टी भरतात, मात्र तशी सुविधा नगरपंचायतकडून मिळत नाही, त्यासाठी विशेष लक्ष देऊन प्रयत्न करण्यासाठी नगराध्यक्षांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. कवठेमहांकाळ शहरासाठी बंडगरवाडी पाणी योजनेच्या माध्यमातून संपूर्ण शहरात पाईपलाईन करण्यात आलेली आहे, मात्र अद्याप या योजनेचे काम पूर्ण झालेले नाही. ते लवकर पूर्ण करून बंडगरवाडी पाणी योजना कार्यान्वित करून घेणे, बंडगरवाडी पाणी योजना सुरू झाल्यानंतर ती चालविणे ही महत्त्वाची जबाबदारी नगरपंचायतीची असणार आहे. या योजनेत अनेक कामे दिरंगाईने पूर्ण करण्यात येत आहेत, त्यासाठी लक्ष देऊन कामे जलद गतीने करून घेणे नगराध्यक्षांची जबाबदारी असणार आहे. कवठेमहांकाळ शहरात बाजारासाठी स्वतंत्र जागा आहे, त्या ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे. बाजार भरविण्यासाठी पुरेशी जागा नाही, त्यातच अतिक्रमण तसेच निधी उपलब्ध नसल्याने या कामाला खीळ बसलेली आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या कामात सुलभता आणून त्यांना सक्रिय करून घेऊन त्यांना जबाबदारीची जाणीव करून देऊन शहराचा विकास करून घेणे नगराध्यक्षांची सर्वप्रथम जबाबदारी असणार आहे. शहराच्या नव्या नगराध्यक्षा तसेच मुख्याधिकारी यांनी सोबत राहून काम केल्यास शहराच्या विकासाला चालना मिळणार आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.